या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे संतप्त नागरिकांची लाईट बिल ऑफिसची तोडफोड. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, काल रात्रीच्या सुमारास पावसाच्या व्यत्ययामुळे सोलापुरातील स्वागत नगर, नवी जिंदगी तसेच ताई चौक येथील सर्व परिसरातील लाईट पुरवठा खंडित झाला होता. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे लहान बाळांना याचा त्रास होत होता. तब्बल 4 ते 5 तास वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी स्वागत नगर येथे असणाऱ्या लाईट बिल वसुली कार्यालयाची तोडफोड केली. तोडफोड करून संतप्त नागरिकांनी त्याचा व्हिडिओही बनवला.
मी सिद्धाराम रामचंद्र वास्ते, स्वागत नगर, ताई चौक, फ्लॅट नंबर 23, राहणार ताई चौक. साहेब इथं आहेत संतोष कुंभार. लेट बोर्ड फोडलो, अजून काय काय झाडबीर आहे सगळं फोडलो. साहेबांना शिवीगाळ केलो. काय गुन्हा दाखल व्हायचा होऊ दे. त्या साहेबांना म्हणलं, तुमच्या साहेबांचा वरचा अधिकाऱ्याचा नंबर द्या. हे साहेब द्यायला तयार नाहीत. हे माझे जवळचे मित्र असू द्या, हे कामावर कोण आपण ओळखत नाही. काय आमच्या घरामध्ये लहान लेकरं झोपत नाही आहेत लाईट गेल्यामुळं. हे आई घाले, हे साहेब असू दे किंवा इथे वरचे असू दे अधिकारी, काय शक्य फरक पडत नाही.
4 तास झाले.
अरे थांब, एवढं चालू थांब रे यांना. काय लाईट बिल ज्यावेळेस आम्ही नाही भरलं, 5 मिनिट सुद्धा आई घाले थांबत नाही. तो कोण असू दे ते साहेब, काही फरक पडत नाही. आपण लाईट बिल भरलं ना आपल्याला लाईट चालू होते. आपण ज्यावेळेस म्हणतो अण्णा जरा थांबा, आम्ही लाईट बिल भरायला गेलो, हे आई घाले ऐकत का? ऐकत नाहीत. मग आज आम्ही एवढ्या रात्री, टायमिंग बघा तुम्ही, कमीत कमी 11:30 11:45 वाजले, लाईट कट झाले. लाईट कट म्हणजे काय, लाईटच पूर्ण नाही आहे कुठे स्वागत नगर एरियामध्ये. हा, मग आपण कसं थांबायचं? आता जे आम्ही तोडफोड केलं, काही असू दे ते केलं, काय गुन्हा दाखल व्हायचा असू दे, आणि ह्यांना कसं कुठं धावायचं ते आम्हाला माहित आहे. हा.
मी काय म्हणतो, तुमचं मेंटेनन्स झालं नाही, ते झालं नाही झालं, मग आता बघा शक्य प्रश्न हो. तुमच्या एका ना पहिला मेंटेनन्स बघत जावा. लाईट व्यवस्थित व्यवस्थित लाईट पाहिजे, लाईट पाहिजे म्हणजे पाहिजे. लहान लेकरं राहते तर, जर्मन लेकरं राहते तर, काही काही प्रॉब्लेम होते तर प्रत्येक घरात. परत ते सुधारणा करा. त्या लाईट बिल मागायला तुमच्या आईला तेवढं साहेब लोकांच्या, मग काय असेल तर मग कमर घ्या, काय मग शकतो तुम्ही तो घेऊन घ्या.
साहेब तुमचं नाव सांगा. साहेब तुमचं नाव सांगा.
कुंभार.
पूर्ण नाव.
संतोष कुंभार.
तुमचं इथं काम काय?
वायरमॅन.
आत दाखवा. आणि किती लोक आहेत हे पण दाखवा बाहेर.
काय ऐकत आहे, लहान लहान लेकरं तिथं आमच्या घरात दोन चार लेकरं आहेत. वर गावची लेकरं आले.
लोक.
हा? मेंटेनन्स केलं की त्याला ठेवले तर कुठं काय आलं जवळ जवळ काय करा ना, कामगार ठेवा ना, कामगार शेत कुठं बी लावा.
गाड्या दाखवा, गाड्या गाड्या.
किंवा 30-30, 40 40 कामगार शक्य सोडून दिलं कामगार लोक कुठे गेलं नाही गेलं कुठं पण नाही किती कळत नाहीये.
गाड्या दाखवा इकडं बाजू लोक दाखवा.
लाईट किती लोक? मग लाईटला कुठं आहे गेलं बोलायला त्यांची असं आणायचं आहे. हो, लाईट तुम्ही एकटंच आहे.